नमस्कार दोस्तानो, बघा आज मिस्त्री झालं नाही तर काल दुपारी जी मिस्त्री गेलं ती मिस्त्री झालं नाही तर बघा हे आपलं अर्धवट काम राहिले. बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने आपलं कामकाज झालं होतं. दोन चौकटे लावली त्या समोरासमोर, कारण का पाठीमागं आपलं संडास बाथरूम आहे, तकडं जायला लय लांबून येडा घालायला लागतोय, म्हणून इथं मागे एक दरवाजा बसवला. आता इथे एक खिडकी बसवायची आणि ह्या जागेला एक खिडकी बसवायची, अशा दोन खिडक्या बसवायच्या त्या. पण पाणी मारून मी टाकाटक केलं हो. निलेश भाऊ गेला यात्रेला, शेटफळ यात्रा तकडं पूनमच्या माहेरला. मग आता मी एकटाच सकाळी पहाटे 5ला उठलो, सगळे कुटी वगैरे करून ठेवली, शेणं काढली जनावरांची, दूध काढले, दूध घालवलं आणि पाणी मारून टाकलं बघा. कारण का पाणी मारलं की बांधकाम मजबूत होतं, म्हणून म्हणलं आपल्याला थोडा त्रास झाला तर चालेल, पण बांधकाम कसं झालं पाहिजे, एक नंबर झालं पाहिजे. कारण का जितकं काम मजबूत होईल तितकं भारी असतं बघा. हो का, अशा बघा इटा आता आणून टाकली त्या, आणि इटा सुद्धा मी भिजवून घेतलेल्या बघा. ह्या वही इटा भिजवून घेतल्या त्या, आणि पाण्याचं होय 2 ड्रम भरून ठेवले, म्हणजे मी सगळं तयारी नाही. हे बघा इथं पण इटा ठेवला ठीक, हे पण मी म्हणजे पाणी वतून गच्च ठेवलंय वलगात. बाई मिस्त्रीचं सगळं साहित्य इथंच राहिलंय, पण काय करायचं, मिस्त्री झालं नाही तर मिस्त्रीनं आज रजाच काढली असं वाटतंय. बघा बांधकाम आपलं एकदम भारी झालंय. आणि ह्या जागेला ती बघा माल करते ती हो, आणि म्हणून कोबा केल्यासारखं झालंय बघा. हो तुम्हाला दाखवतो कसं झालंय बघा, एकदम कोबा केल्यासारखं. आता ह्या बाजूला एक माल तसा केला की ही चांगलं होते. आणि तुम्ही म्हणत असताल ही चिपा आणि बारीक बारीक दगडं गोटं कशाला ठेवलं असतील, तर दोस्तानो तुम्हाला दाखवतो हे आपलं दगडी बांधकाम, यावर आपली घर रचलं होतं दुसरं. तर तुम्हाला सांगतो आता इथं 9 इंची बांधकाम केलं सरळ असं वर, तर ह्या दोन भीतीच्या मध्ये फट राहते, त्यात ही माल आणि दगड गोट टाकायचे. आणि अशा पद्धतीनं ही भिंत शेंड्या पत्रून घ्यायची चांगली, एक नंबर. आणि भरपूर उंच आहे, उंच असली की हवा तुम्हाला सांगतो एकदम भारी राहते. आणि चौकटी सुद्धा मस्तपैकी आहेत बघा, एकदम भारी सिमेंटच्या चौकटी बसवली त्या, स्वस्त. आणि दुसरी गोष्ट याला वाळवी लागत नाही, काय नाही, एकदम भारी बघा.
चौकट आहे त्या, खिडक्या बी चांगली आणली त्या, खिडक्याही बसवायच्या त्या. वाट बघतोय मिस्त्री कवा येते तर. आता मग काय होतंय आणि काय नाही. बाहेरच्या बाजून सुद्धा पाणी मारले, आतल्या बाजून पाणी मारले, सगळं टकाटक दिसते. पण आपल्या त्या जुन्या घराचा अनेक वर्ष त्या घरामध्ये ज्या काढली ती घर आता संपलेलं आहे, नवीन बांधकाम चालू आहे. ते जुनं घर आता आपल्याला कधीच बघायला मिळणार नाही. आणि हवा इटा एवढ्या शिल्लक आहे, हे सुद्धा इटाला तुम्हाला दाखवतो. पाणी मारून ठेवली त्या, काय पाणी मारायचं राहिले, एकदम भारी. आणि ती दिवशी आम्ही बांधकाम करत असताना हो का तर फरशी फुटले, फरशी फुटले तर आता आम्ही काय केलं, याला थोडा कोबा केला आहे, म्हणजे दुसरी साईडची निघून म्हणून. हो का, सावली ठिकाणी ही भिंती एकदम गार झाड आहे, एकदम भारी. हो, चौकट आपल्या हाताला येते, कुठं थट्टाची भानगड नाही, काय नाही, एकदम भारी आहे. माझ्या स्वप्नातला प्रत्यक्षात बंगला नाही होऊ शकला, पण हे आपलं साधं घरच आपल्या जीवाला बंगला आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे आमच्या घराची सुरुवात इथंपर्यंत आलेली आहे, कशा पद्धतीने बांधकाम चालू आहे किंवा ह्याचा अजून काय काय बदल करू, हे आम्हाला कमेंट करून नक्की सुचवा.